नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रिमिक्सपासून मऊ मुलायम गुलाबजामुन कसे बनवायचे ती रेसिपी बघतोय. तर गुलाबजामुन बनवताना बऱ्याचदा काय होतं तर तो पाक आतपर्यंत चांगला मुरला जात नाही. बघा, इथं पाक पूर्णपणे आतपर्यंत चांगला मुरला गेला आहे, अगदी ब्रेडसारखं तयार झालं आहे. आणि बऱ्याचदा असंही होतं की गुलाबजामुन तळताना वरतून काळे होतात आणि आतपर्यंत तळले जात नाही आणि वळताना त्याला चिरा पडतात आणि वळताना चिरा पडल्या तर तळताना ते फुटतात आणि भिजताना त्याचा चुरा होतो. तर आज मी तर परफेक्ट रेसिपी दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मी चितळेचं प्रेमिक्स वापरलं आहे. तर आपल्याला हे कपाने मोजून घ्यायचं आहे, तुम्ही हवं तर वाटीनेही मोजून घेऊ शकता. तर इथं मी 3 कप इथे हे प्रेमिक्स भरलं आहे. आता याच्या आपण गुठळ्या मोडून घेऊ. गुठळ्या मोडल्या की मग काय होतं, आपल्याला हे चांगलं मळल्या जातं आणि चांगले मळल्या गेलं की आपल्याला चांगलं वळलंही जातं. तर आता आपल्याला 3 कप तर आपल्याला 1.5 कप पाणी लागणार आहे. तर इथे मी सुरुवातीला 1 कपच पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी मिक्स करून घेतलं आहे. तर इथं 1 कप पाणी पुरेसं होत नाही, पण माझ्याकडून पहिल्यांदा काय झालं तर मी तर 1 कपच पाणी घेऊन बघितलं तर त्या गुलाबजामुन सगळे 2-3 गुलाबजामुन असे क्रॅक्स पडले होतात. तर मग मी नंतर परत अर्धा कप पाणी वापरलं. म्हणजेच याचा अर्थ जर आपलं प्रेमिक्स 3 कप असेल तर आपल्याला त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं, म्हणजे 1.5 कप पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर इथं मी असंच हे झाकून ठेवलं होतं आणि पाक बनवायला घेतला. तर इथं पाक बनवण्यासाठी खोलगट आकाराचं भांडं घेतलं, म्हणजे आपले गुलाबजामुन चांगले भिजतात. तर हे भांड्यामध्ये मी 3 कप साखर घेतली, 3 कप प्रेमिक्स तर 3 कप साखर आणि 3 कपच पाणी. तर ह्याच कपाने मी 3 कप पाणी मोजून घेतलं. आणि आता आपल्याला हे गॅसवरती ठेवून द्यायचं. आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला असंच चमच्याने हलवत राहायचं.
तर आता यासाठी लागणार आपल्याला इलायची कुटून घेऊ. इथं मी 2 इलायची घेतल्या आणि आता खलबत्त्यामध्ये असे बारीक करून घेते. आणि पाक पूर्णपणे तयार झाला. तयार झाल्याच्या नंतर यामध्ये मी इलायची घातली आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊ. पाक थंड झाला की नंतर परत गुलाबजामुन तयार झाल्यानंतर आपल्याला पाक कोमट करून घ्यायचा आहे. तर इथं मी हे बघा, हे मिश्रण घट्टसरच आहे. मी आधी एक गुलाबजामुन बनवून दाखवते. तर हे बघा, 1 कप पाण्यामध्ये याला असे क्रॅक्स पडलेत. तर मी परत एकदा अर्धा कप आणि असे वळून घेऊया. तर हे बघा, अगदी परफेक्ट वळायला गेला. आणि मी आता असे सगळे पटापट सगळे वळून घेतले. अगदी फटाफट वळून तयार झाले, कुठेही क्रॅकही पडले नाही आणि हातही दुखला नाही. तर हे बघा, कुठेच क्रॅक पडलेला दिसत नाही. म्हणजेच याचा अर्थ आपल्याला जेवढं प्रेमिक्स असेल त्याच्या अर्ध पाणी लागतं म्हणजे लागतं. जर पाणी कमी पडलं तर ते आपल्याला नीट वळताही येत नाही, त्याला चिरा पडतात आणि जर वळताही नीट आलं नाही तर ते गुलाबजामुन नीट तळतही नाही, तळताना फुटतात आणि तळताना फुटले की पाकामध्येही ते नीट भिजत नाही. आता आपण हे तळून घेऊया. झारीमध्ये असेच गुलाबजामुन धरून तळण्याचा प्रयत्न केला होता, पण तो फसला, कारण ते गुलाबजामुन त्या झारीला चिकटले होते. तर असं कधीच करू नका, आधी गुलाबजामुन खाली सोडा आणि मग नंतर ते झारीत धरून आपल्याला तळून घ्या. ते बघा, ते चिकटलेच होते सगळे. ते नंतर ते एक एक चमच्याने बाहेर काढले आणि ते गुलाबजामुनचा कलर चांगला आलाच नाही. आता पुढचे गुलाबजामुन बघा किती मस्त रंग येतो त्याचा. आता मी तर सगळे गुलाबजामुन असे तळून घेते. आणि गुलाबजामुन तळताना फक्त एकच टिप्स लक्षात ठेवायची, तर आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी लो नाही ठेवायची. जर एकदम लो ठेवली तर गुलाबजामुन तळायला चिकटतात आणि जास्त हाय जर झाली तर गुलाबजामुन वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. जर आतून गुलाबजामुन कच्चे राहिले तर पाकसुद्धा आतपर्यंत मुरत नाही आणि गुलाबजामुन अगदी विरघळल्यासारखे वाटतात. तर हे बघा, सगळे गुलाबजामुन इथं मी बनवून घेतले आणि गुलाबजामुनचा कलर बघा, एकदम परफेक्ट असा गुलाबजामुनचा कलर आला आहे. अगदी जर पिवळे गुलाबजामुन ठेवले म्हणजे सोनेरी रंगापर्यंत ठेवले तर ते गुलाबजामुन आपले नंतर पिवळे पिवळे दिसायला लागतात. त्यामुळे गुलाबजामुन तळताना आपल्याला आधीच गुलाबजामुन चांगले तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर माझ्याकडून एक बॅच थोडेसे हलकेसे सोने रंग येईपर्यंत तळून घेतली होती. तर ते बघा ते कसे दिसतात. त्यामुळे आपल्याला गुलाबजामुन तपकिरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आणि गुलाबजामुन पाकामध्ये सोडताना पाक आपल्याला कोमट करून घ्यायचा, मगच गुलाबजामुन पाकामध्ये सोडायचे. जर थंड ह्याच्यात गुलाबजामुन सोडले तर पाक आतपर्यंत चांगला मुरत नाही. तर हे बघा आपल्याला 5 ते 6 तास मी ते गुलाबजामुन भिजवायला ठेवले होते आणि गुलाबजामुन भिजवून तयार झाले. तर हे बघा, तर मी तर तुम्हाला गुलाबजामुन फोडून दाखवते. तर हे बघा पाक पूर्णपणे आतपर्यंत मुरलाय आणि अगदी ब्रेडसारखे आतून गुलाबजामुन आपले तयार झालेत. तर आता हे आपण सर्व करायला घेऊया. हे बघा कुठेच गुलाबजामुन अगदी क्रॅक्स आलेलेही दिसत नाही आणि पाकसुद्धा आतपर्यंत चांगला मुरला. तर अशाच मस्त आणि गोड रेसिपीसाठी माधुरी रेसिपीला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.